परिसरातील सर्व नागरिक लाडक्या बहिणींना कळविण्यात आनंद वाटतो की महाराष्ट्र राज्याचे मान्य माजी मुख्यमंत्री कर्तव्य दक्ष उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्रातील तमाम बहिणींचे लाडके भाऊ मान्य नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अकोले तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये म्हणजे शमशेरपूर मध्ये हळदी कुंकू हळदी कुंकू समारंभ तसेच स्वाती बाल्टे प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा प्रथमच आपल्या गावात होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वेळ आहे दुपारी दोन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत ठिकाण शमशेरपूर मंगल कार्यालय तालुका अकोले या ठिकाणी तरी परिसरातील सर्व नागरिक बंद भगिनी भगिनी पैठणीचा आणि हल्दी कुंका कार्यक्रमाला कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावे व या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त महिला भगिनींनी सहभाग घ्यावे ही आपण नम्र विनंती आणि जिंका प्रथम पारितोषिक पैठणी द्वितीय कुका तृतीय पारतोषिक सिलिंग फॅन चतुर्थ पारितोषिक डिनर सेट आणि पाचवे पारितोषिक आहे इस्तरी चला तर मग महिला रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वेळा आहे दुपारी दोन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हळदी कुंकू समारंभ आणि होम मिनिष्ट मिनिष्ट खेळ पैठणीचा पैठणी चैठणी पैठणी आयोजक मान्य सौ सुषमाई दराडे माजी जिल्हा परिषद सदस्या अहिल्यानगर